आरक्षण देण्याचे अनेक मार्ग, पण सरकार मराठा आरक्षणावरून अंबादास दानवेंचा गंभीर आरोप. तुम्हाला पुरावे सादर करावे लागत आहे, यातच सर्व आलं आहे. ज्याच्याविषयी मनात शंका निर्माण होते, असेल नसेल असा प्रश्न निर्माण होतो, त्यांना पुरावे सादर करावे लागतात. त्याच्यातच आमचं यश आहे. बाबरीचा ढाचा पाडण्यात कोण होतं? त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे एकमेव होते की जे म्हटले होते यामध्ये आमचा शिवसेना कार्यकर्ता असेल तर त्याचा मला अभिमान आहे. त्यामुळे शिवसेनेला या गोष्टी भारतीय जनता पक्षाने किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगण्याची आवश्यकता नाही, असा टोला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी लगावला आहे. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारने वारंवार तारखा दिल्या आहेत. जरांगे पाटील यांची मागणी मान्य झाली पाहिजे यासाठी बरेच मार्ग आहेत, परंतु महाराष्ट्र सरकार आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारला मागणी पूर्ण करायची आहे की नाही हा प्रश्न आहे. समाजात समाजामध्ये भांडणं लावायचे आहेत का असा प्रश्न सर्वांच्या मनात आहे. तसंच मराठा आरक्षणाच्या भूमिकेला शिवसेनेचा कायम पाठिंबा राहिलेला आहे असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी संविधान पाळावं असं सांगणं म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असल्यासारखं आहे. अजित पवारांनी खरं तर जरांगे पाटलांच्या भूमिकेचं स्वागत केलं पाहिजे. जरांगे पाटील मराठा समाजाविषयी भूमिका मांडतात आणि समाज त्यांच्या मागे एकवटत आहे. त्यांचा अवमान अजित पवारांनी करू नये अशी माझी विनंती आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.